ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हे बघा mutton paya
तर आपण कमी कमी पंचेचाळीस मिनिटं स्लो गॅसवरती शिजून घेतलेलं आहे, कारण सिटीमध्ये नाही शिजत.
झालं ना? ओके. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळच्या वाजले साडेचार आणि आता आपण ब्लॉगला सुरुवात करतोय. ॲक्च्युली आम्ही सकाळपासून सकाळपासून नाही कालपासून बोललं तरी चालेल, दोन दिवस झाले दोन दिवस झाले आम्ही एवढे बिझी होतो ना का भरपूर बिझी होतो.
दोन दिवस. <laughs> तर आता तुम्ही विचार बिझी म्हणजे कशात, तर खूप लोकांना माहिती नसेल तर मी ते थोडक्यात सांगते की कसं आहे, आपण मसाला बनवले ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेला, त्याच्यानंतर शंभर किलो मसाला पॅकिंग आम्ही दोघे करतो, प्लस जेवढे ऑर्डर आले चाळीस पन्नास किलो आम्ही ते पॅकिंग केली, ॲड्रेस टाकला.
हा हा हा
आज फायनली आपण आता दुपारी कुरिअर केले ते सर्व मसाले बाऊल.
हा तर दुपारी सर्व सर्व मसाले बाऊल पण ज्याने ज्याने ऑर्डर केले होते सर्वांचे कुरिअर केलेले आहेत.
हां
आणि आज आम्ही काहीतरी साडेतीन वाजता फ्री झालो होते.
फ्री झालं ना म्हणजे.
एवढा हॅडेक ना का याचा ऑर्डर करा, याचा कुरिअर करायचा आहे, त्याचा कुरिअर करायचा आहे, व्हॉट्सअपवरती एवढे मेसेज आले त्यांना रिप्लाय दे.
आणि कधी कधी हो मेसेज आहे त्यांना रिप्लाय करा,
आम्ही ऑर्डर घेतो डेली, आम्ही ऑर्डर डेली म्हणजे आपले जे तुम्हाला दिवस सांगितलेले बुधवार, शुक्रवार, रविवार हे तीन दिवस आम्ही ऑर्डर घेतोच.
वार आहेत ते. हां आणि संडे पण मिनिमम घेतो, मिनिमम म्हणजे जेवढा आमच्या दोघांची होऊ शकतात.
पण फक्त एवढंच हा महिना मग
आता तुम्ही बघू शकता आज बुधवार आहे आणि आम्ही आज फक्त एकच ऑर्डर घेतली, त्यांनी तीन चार आयटम म्हणजे डिशेस आहेत, पूर्ण काम करायचं होतं तेवढा.
कारण दुपारी आपल्याला मसाले कुरिअर करायचे होते, पूर्ण ते फिनिश करायचं होतं. कारण खूप जणांचे मेसेज येत होते का दादा आमचा मसाला कुरिअर झाला की नाही, झाला की नाही.
हां बरोबर.
तर फायनली आज मसाले कुरिअर केलेले आहेत आणि आज फक्त संध्याकाळची एक वाशीची ऑर्डर घेतलेली आहे.
हां
तर ऑर्डरमध्ये बघा काय काय, एक पाया आहे ना, mutton paya, हा kolambi curry आणि
पाया, हा mutton paya करी आहे, करी ना जसं आपण बनवतो ते कोळंबी, तर चिकन स्पेशल करी. तर तीन आपल्या डिशेस रेडी करायचे आहेत. पण कसं आहे माहिती आहे आम्ही का कमी घेतो ते सगळं तुम्हाला रिझन समजलं असेल की ऑर्डर घेतो कमी घेतो, फक्त शूट नाही करत.
हम्म हा आणि खूप जण आता वेटिंगमध्ये पण आहेत आपल्या जेवणाच्या ऑर्डरसाठी, खूप कॉल्स येतात.
हो ना, खूप कॉल्स येतात तर आम्हाला खूप वाईट वाटते कधी कधी की आपल्याला एवढे कॉल्स येतात, आम्ही प्रत्येकाची ऑर्डर घेऊ नाही शकत, कारण मसाल्यांचा पण लोड भरपूर आहे आमच्यावरती.
हा तर आता बस आता आम्ही दोन कोणतरी पोरं शोधतोय, मस्तपैकी मुलं भेटली दोन का त्यांना मस्तपैकी मसाल्याचं काम द्यायचं, पॅकिंग बिकिंगचं सर्व त्यांनाच द्यायचं काम.
तर <laughs> हां हां
आम्ही फक्त मसाला बनवून देणार त्यांना आणि एक अमाऊंट ठरवणार का तुम्हाला महिन्याला नाहीतर दिवसाला ही अमाऊंट मिळेल म्हणून, जेव्हा तुम्ही कामावरती येणार तेव्हा.
हो, आणि असं मुलं शोधतोय आम्ही की त्यांना खरंच पैशांची गरज आहे, त्यांचा बोलतात ना थोडाफार हेल्प होईल आपल्याला, कोण स्टडी करत असेल त्यांच्यासाठी गरजेचं असेल तसं
हा असं नाही का आपल्या जवळ येणार ना आपलंच काम शिकवणार ना आपल्याला कल्टी देणार, कारण एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
नाही, तसं नाही, हारील पण होते होते. आपला वॉटर सप्लायचं पण तसंच झालेलं आहे.
वॉटर सप्लायचा होता, माझ्यासोबत घेतला, मी गाडी बिडी शिकवली, सगळा मी शिकवला, मग नंतर माझेच कस्टमर घेऊन पळाला. ही दुनियादारी असते.
तसंच होत.
तर या सर्व गोष्टी आहेत ना, हे विचार करून आम्हाला सर्व करावं लागेल.
हो, आता शिकलोय ना आपण कसं करायचं ते.
टायमिंगवरती हां शिकलोय आपण, टायमावरती घेणार पण नाही. दोन मुलं जसं आपण ॲडजस्ट करतो तसंच करू.
हा, तसं पण करू, बघू.
आणि जर वाटला जर कोणा बाबा हा याला खूप गरज आहे तर त्याला आपण घेऊया.
हो बरोबर.
तर चला कंटिन्यू राहा. आता सर्वात पहिले मार्केटला जातो, जे जे आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे ते सर्व घेऊन येतो ना.
हा चालेल.
तो पण तू घरातले कामं कर जे रेग्युलर करते ते.
हो, थोडे सर आले जातात ते करते मी, तोपर्यंत तुम्ही या पटकन.
<laughs> तर चला कंटिन्यू. आता मी मार्केटमध्ये आलोय आणि मटनवाल्याला मी अगोदरच सांगून ठेवला होता पाया घेण्यासाठी. तर आता पटकन भाजायला देतो इथे. ठीक आहे, कितना टाइम लगेगा? दस एक ही आहे ना, तर जास्त काही टाइम नाही लागणार. तर आता मी रिक्षामध्येच बसतोय. तर मग पाया भाजून झाल्यावरती मस्तपैकी त्याला कटिंग करणार आणि कटिंग झाल्यावरती चिकन घ्यायचं आहे. आणखीन स्नेहाने मेसेज पण केलेला आहे, अं, लिंबू कांदा अशा बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत रेसिपीच्या, तर त्या घेऊया आणि डायरेक्ट घरी जाऊया.
ये अगर रहता था तो इधर बैठ जाता तो
अच्छा आता आला, अभी आहे क्या ये? तर मस्तपैकी आपण पाया भाजलेले आहेत, भाजून आणलेले आहेत. आता कटिंग करतोय. और क्या बोलताय, मजे में? आज कितना बकरा गया?
सात आठ.
सात आठ. मला जेव्हा पण मटण वगैरे घ्यायचं असेल ना तर मी इथेच येतो. हां मस्त तुम्हाला ना फ्रेश मटण भेटेल, फ्रेश. Thank you. कैसा आहे? ठीक ना, मस्त.
ठीक आहे.
लिंबू दे, लिंबू. हे बघा टोमॅटो आहे ना, या चेरी टोमॅटो बघा. लिंबू दे वीस रुपयाचं. लसूण आहे ना मोठावाला, कसा आहे?
शंभर आहे आपलं नव्वद आहे.
काय शंभर रुपये किलो पाव का? अर्धा किलो दे मग कांदा, आपला लसूण दे. आणि कांदा कसा आहे?
कांदे आपला चाळीस रुपये लागेल.
चाळीस रुपये किलो. एक आहे, एक किलो दे. दुसरा काय नको, बस झाला.
दोनशे चाळीस, दोनशे चाळीस, चाळीस
किती आला? दोनशे चाळीस. आला पण दे, चांगला आला असेल तरच दे. हा, चाय बनवायला आणि जेवणासाठी यूज करायला. कसा आहे आला?
चाळीस बोला.
चाळीस रुपये. कमी नाही होणार? असंच बोलते, नको कमी करू, असंच जस्ट बोलतोय रे. दे. ओके. तर आता आपल्याला जे जे सामान हवं ते घेतलेलं आहे. चल,
हो या.
आपला ना नेहमीचं दुकान आहे, त्याला बोलू का पैसे कमी कर, लगेच कमी करायला लागला. हा तर आता चिकन घ्यायचं राहिलं आहे, बाकी सर्व घेतलेलं आहे. Thank you.
किती
चल सानूला पण घेऊन आलो बघा आज स्कूलमधनं. डॉग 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 सारखं दिसतंय.
हे घे चिकन, ए खाली ठेवतो, हात खराब होतील. तर आता मी घरी आलोय आणि स्नेहा तुम्ही जे जे सांगितलं सर्व आणलेलं आहे. याच्यामध्ये ना चिकन ना आपण एक किलो आणले, दोन्ही पण अलग अलग पिशव्या आहेत.
हम्म.
हा संध्याकाळी आपल्याला हे पाया आहे, कोलंबी फ्रीजमधून काढावी लागेल.
चालेल. हां. दुपारी आणली आपण, कारण प्रॉन्स भात केलेला आहे म्हणून कोळंबी पण आणायची फ्रेश.
बाकी सर्व आ, आज कोलंबी भात जेवलो मस्तपैकी दुपारी, लजीज एकदम. स्नेहा इथे तयारी करता करता बघा मी मस्तपैकी स्नेहाला आता चिकन पण साफ करून दिलं आहे, पाया पण साफ करून दिलेला आहे, मटन पाया आणि कोलंबी. तर चला आता रेसिपीला करूया पटापट आता सुरुवात. सर्वात पहिले आता मटन पाया बनवून घेतेस का?
मटन पाया चिकन.
मटन पाया आणि चिकन दोन्ही पण सोबत. स्नेहा हे हिरवा वाटण टाकते. हिरवा वाटणमध्ये आम्ही काय घेतो बघा, आलं, लसण आणि मिरची आणि कोथिंबीर, अशा प्रकारे हिरवा वाटण तयार होतो.
हो.
आणि हा गेला मटन पाया, एक खाली पडला, खाली पडला होता. आणि आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे दीड चम्मच.
दीड चम्मच.
आणि तुम्हाला जर हा मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आम्ही ना हा मसाला बत्तीस मसाल्यांपासून एक मसाला बनवलेला आहे. आता स्नेहा बघा मसाल्यांना मस्तपैकी मटण पायामध्ये मिक्स करून घेते आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांमध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चिकनला पण सेम प्रोसेस. हे बघा आता वाटण टाकते स्नेहा, दोन्हीसाठी पण एकेच याच्यानं बनवलेलं आहे ना.
हो.
आणि आता गरम पाणी ॲड करते, पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आणि सानू पण आता चालले ट्युशनला. लावू दे ना जरा चांगली दे.
अरे बाबा फ्रेश दिसणार. ये
चल ये हा लवकर साडेनऊला. <laughs> हा
एक्झाम आहे ना. नाही
फायनली आजची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हे बघा मटन पाया किती मस्तपैकी झाला. इथे ग्लास भरला.
तुम्ही ठेवले ना चहाचा.
नाही मी आतमध्ये ठेवलं, तुम्ही ठेवलंच इथे.
हे बघा मस्त.
हा झालं ना?
तर आपण कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं स्लो गॅसवरती शिजून घेतलेलं आहे, कारण सिटीमध्ये नाही शिजत.
ओके ओके. आणि चिकन पण झालंय का?
हो हे बघ आता आपला पॅकिंग
हे बघा इकडे चिकन, कारण गरम गरम नाही भरायचं आपल्याला, म्हणून थोडा थंड करत ठेवला होता. चिकन पण बघा किती छान झालेलं आहे.
हो
आता टेस्ट करणार दादाच्या घरातले तेच सांगतील.
kolambi curry.
आणि इथे तुम्ही kolambi curry बघताय.
हो
तर चला आता मस्तपैकी डब्यामध्ये भरूया आणि द्यायला वाशीला जाऊया. तर आता स्नेहा चिकन भरते. आणि मी वाशीला का चाललो माहिती आहे का ऑर्डर द्यायला? कारण वाशीला माझं थोडं काम आहे. काम म्हणजे काय, हे पॅकिंगचे मटेरियल जे डबे आहेत ना ते संपलेले आहेत ना स्नेहा, तर मला पॅकिंग मटेरियल पण घ्यायचं आहे.
हो तर लास्ट जी ऑर्डर होती आम्हाला संडेला, तर आम्ही काय केलेलं, जे घराचे डबे त्याच्यात दिलेले ना आपण,
हा
आणि आज मार्केटमधून आणले.
हम्म. वीस रुपयाला एक डब्बा आहे.
काय सांगता बाबा,
हा मग म्हणून आता प- वाशीला जाते ना, सर्व घेऊन येते ना. आणि आता स्नेहा मटन पाया भरते. लिचू ओरडायला लागली बघा.
लिचूला बघा कोण नाही ना बाहेर म्हणून.
हा काय आला लिचू?
थांब थांब बाबा.
सानू कुठे गेली मग? खेळायला गेले.
सानू खाली गेली, बोलते मी येते, तिला आज सुट्टी आहे ना ट्युशनला.
हम्म. मटन पाया पण सुंदर असं झालंय ना.
हो सुगंध
सानू आली, काय लपली.
आली सानू.
हा, आली. कोणच नाही खेळायला, सर्व स्टडी करतात.
मग आता एक्झाम चालू आहे ना, सगळी स्टडी कर, तू पण स्टडी कर.
आम्ही ऑर्डर आपली कंप्लीट करू दे पहिले मम्मीला.
एकच याच्यात भरू सर्व,
टाक. नाही नाही नाही, एक याच्यात नाही, दुसरा एक डबा घ्यायला लागेल ना.
म्हणून मी विचारते तुम्हाला, पण पडू शकते.
नेता नेता सांडला नाही पाहिजे. हा हम्म, आता राहिलेला हे डब्यामध्ये आपण टाकूया.
डबे वाटते मोठे आहेत आपल्यापेक्षा ना, सेम आहे.
नाही नाही तेवढंच आहे, तोच आहे, सेम आहे. कारण मटन पाया दोन्ही याच्यामध्ये जाते. आणि एक मटन पायाची आम्ही ऑर्डर घेतो ना, त्याच्यामध्ये चार मटन पाय असतात. हा, त्याचं सर्व हे करतो आम्ही. ओके. हम्म. आता आणखीन काय राहिलंय भरायचा?
कोळंबी
kolambi curry. अरे वा. आणि आता इथे kolambi curry भरते स्नेहा, सुंदर अशी. आणि मसाला पण सांगितला अर्धा किलो दादाने.
तर तुम्ही पॅकिंग करणार ना.
हम्म.
चल कोथिंबीर ॲड करते पटापट.
तर आता स्नेहा कोथिंबीर टाकते.
तर फायनली आजची आपली वाशीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता आपल्या लोकेशनवरती जाऊया, म्हणजे जिथून दादाने ऑर्डर दिली, जयेश दादाचं नाव आहे. तर ऑर्डर घेऊन जाऊया.
बघा आता हे पॅकिंग बॅग मध्ये टाकतायत आणि तसं हे बघा लिचूचा आवाज. लिचू किती क्लिअर बोलतोय बघा. मँगो तू काय करतोय? लिची काय करते? Lichi, Lichu, mango, peekaboo peekaboo, come come come, good boy mango, mango baby come. बघा ऐकतोय आता, आता ऐकतोय. <laughs>
चल मग मी येते मग जाऊन.
हो चालेल घ्या.
चल. तर आता आपण वाशीला पोहोचलो लोकेशनवरती. तर हे बघा इथे दादा आलेत, जयेश दादा ना.
हो.
हम्म, तर दादाने आपल्याला ऑर्डर दिली होती, तर त्यांची ऑर्डर देऊया. अर्धा किलो मसाला पण सांगितलेला ना?
हा, अर्धा किलो मसाला होता आपला.
हां.
मसाला आपलं चिकन बाकी सगळं होतं.
हम्म, हम्म. आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिलीत, आम्हाला हेल्प करताय. आणि जेव्हा तुम्ही फूड टेस्ट करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या.
हो हो, तुम्हाला रिव्ह्यू देऊ ना, पक्का पक्का, त्याच्याबद्दल देऊ ना.
हां. Thank you, thank you so much. खूप छान वाटलं भेटून.
Thank you, thank you, <laughs> thank you.
चला तर आता मी घरी आलोय आणि बघा स्नेहाने, म्हणजे मी अर्धा किलो चिकन देऊन गेलो होतो ना, हे बघा मस्तपैकी चिकन बनवलेलं आहे, चपाती, भात झालं ना, इंद्रायणी भात बनवलाय.
इंद्रायणी भात बनवला.
अरे वा मस्त. तर आता चल मग जेवायला बसायचं ना आता. तर आता आम्ही जेवायला घेतो, या सर्वांनी जेवायला. लिची बघा किती ओरडते.
चांगलं झालं. भरपूर होत डोका दुखते. लिची गप ना.
सानूला देस लेग पीस.
सानूलाच तर देते, तुम्हाला वाटलं सानूच आलं पहिले, सानूच
अच्छा, म्हटलं मला देतेस का ना सानू? सानूचा ऑल टाइम फेवरेट आहे leg piece, chicken leg piece.
घे.
ती बघ किती ओरडते, थोड्या वेळात ती गप्प बसेल. हम्म. नाही नाही.
काळजी पेटा बिटा काय नाही आणलंय का?
तर या सर्वांनी जेवायला. सानू कसं झालं चिकन?
लिचू किती लिचू बोलते आज, भरपूर बोलते ती.
लिचू किती बोलते ना? आ,
त्या मोठी होते बघा.
हम्म.
अगं गप
लिचू लिचू.
आता गप बस.
हम्म. थोडा वेळ फक्त, नंतर बघ गप्प बस. छान झाले ना?
छान झालं.
तर आता आम्ही जेवायला घेतलंय आणि आता हा आजचा ब्लॉग आपण इथे एंड करतोय. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, तुम्हाला देखील स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करायचं असेल तर हा आमचा स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा आमचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, कॉलिंग नंबरसुद्धा आहे.
तुम्ही या नंबरवर ना मसाला सुद्धा ऑर्डर करू शकताय, स्नेहाच्या हातचा जेवण सुद्धा ऑर्डर करू शकताय. तर आता आम्ही जेवायला बसलो, आता मस्त आम्ही जेवून घेतो. आणि ओव्हरऑल हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.